घाटी येथे मागील 2 वर्षांपासून रखडलेल्या पाणी पुरवठा नळ योजनेच्या बांधकामाच्या वेळी वार्ड क्रमांक 1 मधील नाली व मोरीचे मोडतोड होत येथून सांडपाणी व पावसाच्या पाण्याचा निचरा होणे कठीण झाले आहे. याकडे वारंवार लक्ष वेधूनही प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याने संतप्त ग्रामसभेने 25 जून रोजी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकत आपला निषेध व्यक्त केला. मागील 2 वर्षापासून नळ योजनेचे हे काम सुरू आहे. बांधकामादरम्यान तुटलेल्या नाली व मोरीचा बांधकामाकडे दुर्लक्ष झाल्याने या वार्डात ठिकठिकाणी सांडपाणी साचत दुर्गंधी निर्माण झाली आहे. पावसाळ्यात तर परिस्थिती अधिक गंभीर होण्याची शक्यता आहे. या समस्येकडे ग्रामपंचायत प्रशासन व पंचायत समितीमार्फत अनेकदा संबंधित कंत्राटदार व पाणी पुरवठा विभागाचे लक्ष वेधण्यात आले आहे. मात्र याकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने संतप्त ग्रामसभेच्या पदाधिकाऱ्यांनी 25 जून रोजी ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकत आपला निषेध व्यक्त केला.
ग्रामसभेच्या ठरावानुसार आज जे काही सांडपाणी आणि नाल्याचे जे काही पाणी आहे किंवा तो सांडपाणी आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, या ठिकाणी नळ योजनेमार्फत घाटीला एक नळ योजना आलेली होती. त्या योजनेमध्ये ठेकेदाराचं नाव काय? कराडे साहेब यांना तो ठेका देण्यात आला होता. त्यांनी पाईपची जी फिटिंग आहे आतून करणारी, तर त्याच्यामध्ये त्यांनी जे बाजूचे नाले आहेत त्या नाल्याची तोडफोड केली आहे. त्याच्यामुळे गावामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की येत्या पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचून किंवा एखाद्याच्या घरादारामध्ये पाणी जाण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी आम्ही ग्रामस्थातर्फे ग्रामपंचायतला आणि वरच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भूमिका घेतलेली नाही आहे, कुठलाही निर्णय आम्हाला दिलेला नाही. त्याच्यामुळे आज या आम्ही वारंवार पत्र देणे आणि पत्रांचं वाट पाहणे या परिस्थितीला कंटाळून आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आज ग्रामपंचायतीला टाळाठोक हा आंदोलन सुरू केलेला आहे. यामार्फत आम्ही या ठिकाणी शासनाचा, ग्रामपंचायतीचा आम्ही निषेध.